लगेच फुटाफूट झालेली.
हे यांची लायकी, हे यांची क्वालिटी.
हा बघा, हे M30चं कॉन्क्रीट बघा.
ते तिकडं बोडा, इकडे रस्त्यावर नका बोडू, तिकडं बोडा. एक मिनिट, एक मिनिट. काय हे M40 का 30?
M30. M30.
ही M30ची लायकी आहे का?
नाही.
हे बघा ना, हे हाताने निघतंय. हे 30 वर्ष कसं टिकणार? 3 महिने टिकायला तयार नाही. हे कसं आहे पाहिलं काय? याचं मटेरियल आहे इकडे बघा.
अधिकाऱ्यांनो, उघडा डोळे पहा नीट. हे आहे वास्तव.
हे काय आहे? हे हाताने जर कॉन्क्रीट भुकतंय तुमचं तर 30 वर्ष कसे काढायचे? 3 महिने म्हणजे 90 दिवस सुद्धा टिकलं नाही हे. हे काय आहे?
निघल ते आता, निघल. आता आपण मगाशी ते बागले सर जे आहेत, जे शाखा अभियंता असतील कदाचित, बरोबर?
हो, हो. हो हो.
तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, ते म्हणले का जो क्युरिंग पिरियड आहे त्याच्या आधीच तो लोकांनी गाड्या वाहतूक सुरू केली, त्यामुळे झाला असावं.
हे सगळं अधिकारी वर्ग हे आता खोटं नाटं सांगत आहे. टोटल उदापूर गावानी दोन पर्यायी रस्ते केलेले होते. इकडून येणारा जो पर्यायी रस्ता होता तो रानमाळ्याच्या रस्त्यानी हायवे रस्त्याला निघत होता आणि गावातल्या लोकांचा पर्यायी रस्ता तो पारापासून हायवेला जाणार होता. त्यामुळं ह्या कॉन्क्रीट रस्त्यावर गाड्या येण्याचा कुठलाही हे नव्हता. आणि जी शाळेसाठी जी बस
हाताडा गेलाय बरं का, एक मिनिट थांबवतो. हाताडा गेलाय हा काय?
हो, तडा गेलेला आहे. आणि हे जे हा, हे जे म्हणतात ते वाहतुकीमुळे वरच्या वर कॉन्क्रीट निघून गेलं.
आरपार आहे ताडा. बर बर, हा ते मुद्दा का तुम्ही रस्ता वळून दिला होता?
हो, वळून
अधिकारी काय म्हणतात का तुम्ही लगेच ओपन केला?
आता अधिकारी काय करतात, ते त्यांच्या चुकीवर कुठेतरी पोचारा फिरवायचा आहे, त्यामुळे ते अशी उडवडीची उत्तर देतात ते. पण अधिकाऱ्यांना अधिकारी एक सर्वसामान्य नागरिक ज्यावेळेस अधिकाऱ्यांना नडण्याची भूमिका घेतो त्यावेळेस अधिकाऱ्यांनी त्याचा 100% विचार केलाच पाहिजे, नाहीतर अधिकाऱ्यांना हे प्रकरण भरपूर जड जाणार आहे.
तुमचं म्हणणं आहे का पोचारा फिरवण्यासाठी हा सगळा पाडदा पाडायचा प्रयत्न चालू आहे.
हो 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 100%.
मग आता या ताड्यांचं काय?
आता हे टोटलच रस्ता यांना हा उकरून हे करावं लागेल, कारण हे M30चं कॉन्क्रीट नाही. आणि अधिकारी स्काडा मशीन बद्दल काय बोलत होते तुमच्या संघ, हे मी ऐकलं, पण ते त्यांनाच मला वाटतं नॉलेज नाही स्काडाबद्दल.
ते म्हटले हा हा हा
त्या अधिकाऱ्यालाच स्काडाबद्दल नॉलेज नाही.
कसं काय?
स्काडा मशीन हे भाड्याने भेटू शकतं. RMC प्लांटवर हे मशीन असतं, ते परमनंट मशीन असतं. तिथं कॉन्क्रीटची टेस्टिंग होती, म्हणजे आपल्याला M10, M20, M30, M40 पाहिजे ते तिथं सेट केलं जातं.
रेशो मेंटेन केला जातो.
हो, आणि तसंच मशीन आपल्या मिक्सर टाईप बी स्काडा मशीन आहेत ना, मग ते आणायचे आणि त्याच्यावरूनच मी कॉन्क्रीट बंद केलं. तर अधिकाऱ्यांची बी जाधव साहेब याला साक्षीला आहे, संबंधित अधिकाऱ्यांना सरपंचांनी फोन केला, बागले साहेब बी साक्षीला आहेत. बागले साहेब बी म्हणले चुकीचं काम चालू आहे आणि आता काय खोटं उत्तर देतात.
या ना इकडं मांजरनेवाले.
काय तुमचं काय म्हणणं आहे आता या रस्त्यावर? समाधानी आहे का कामाबाबत?
नाही ना समाधानी. असा प्रॉब्लेम झाला काय समाधानी? अख्खं धूळ, अख्ख्या रस्त्याला धुळीचा प्रॉब्लेम आहे. रस्ता चांगला नाही, काहीच नाही. अख्खा रस्त्याच वाटोळं झालेली, कुठंच नाही चांगला रस्ता. वर सुद्धा तोच प्रॉब्लेम आहे रस्त्याला, खड्डन ते सगळं तोच प्रॉब्लेम आहे.
सिमेंटवर बी?
सिमेंटो असाच प्रॉब्लेम झालेला आहे, सगळीकडे तोच प्रॉब्लेम आहे.
हे काय उडतंय ते सिमेंट आहे का?
हायवा चालला ना, हा हायवा चालला ना, त्याच्या मागं अख्खं सफेद धूळ उधळती, अख्खं माणूस बुरकं बरोबर होते तिच्यात.
M30चं कॉन्क्रीट वापरलेलं नाही त्यांनी, साडा मशीन वापरलेलं.
हा.
मग आता अधिकारी म्हणतात जो वरचा फक्त इथं गाड्या लोकांच्या जात होत्या सेट व्हायच्या आधीच, त्यामुळे खराब झालं.
नाही नाही, त्यांनी त्याच्याकडे एवढं हे पाणी मारायचं सुद्धा हे केलं नाही. आमच्या इकडे त्यांनी काम केलं, सातव्या आठव्या दिवशी रस्ता चालू करून दिला. म्हटलं पाणी कधी मारायचं मग त्याला, कसं काय यांनी हे केले?
बर, 7 दिवशी सुद्धा ठेकेदारानेच रस्ता ओपन केलाय.
हा, रस्ता चालू झाला लगेच.
तुमचं काय मागणी? चला आता.
5व्या 6व्या दिवशी ठेकेदार चालू करून देणार.
हा, हे परत काम व्हावं असं याच पूर्णपणे रस्त्याचं
तुमची काय मागणी? समजा वरचा लेअर काढून एक अजून एक 2-3 इंचाचा असा मारला तर काय प्रॉब्लेम नाही?
पूर्णपणे काम आहे ना, क्लिअरच झालं पाहिजे रस्त्याचं. एवढं हे केले म्हणलं हे काय उपयोग काय याचा?
खाली तर चांगला असेल ना?
आता खाली काय आहे काय माहिती, खाली आता आत्ताच असं आहे म्हटलं खाली काय.
हा.
वरती एवढी धूळ उडती म्हणल्यावर खाली काय?
हा महिना 2 महिने वाहतूक बंद होता, हे सांगा ना.
हे सगळं कच्चं मटेरियल आहे सर.
म्हणजे खालची स्ट्रेंथ चांगली आहे असं म्हणतात.
नाही, जर अधिकाऱ्यांचं जर असं म्हणणे असेल तर अधिकाऱ्यांनी ज्यावेळेस मी संबंधित आपल्या PWDचे हेड आदरणीय जाधव साहेब यांना फोन केला, यांचे लईत लई झाले ते 7 मिक्सर टाकून झाले ते फक्त. त्यांना फोन केला, म्हणलो M30चं हे कॉन्क्रीट नाही, तुम्ही स्वतः अधिकारी इथे या आणि मला ते त्याची प्रिंट द्या.
हे गार आहेत.
हो, गाराचे, हे गाराचेच दगड आहेत सगळे.
या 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 रस्त्यावरती 2 महिने वाहतूक झालेली नाही.
खडी ही त्यांनी वापरलेली नाही त्यांनी.
2 महिने कंप्लीट
हा रस्ता
हे बघ, खडी दाखवा यांना. खडी म्हणजे हे खडीची क्वालिटी दाखवा. याला खडी म्हणायची का गार म्हणायची?
अहो, मी आता ते तुम्हाला त्याची
याची क्रशिंग व्हॅल्यू अशी आहे का हे गाड्या गेल्या का ही खडी तुटते डायरेक्ट. हा जो भुगा झालेला आहे ना, ही खडी तुटलेली आहे गाड्या जाऊन, म्हणजे याची क्वालिटी नाही तेवढी.
बाजूला निघून जातो.
अवजड वाहन जातील अशी पॉवर नाही. बघा, इथं बी गारा आहेत, म्हणजे ओरिजिनल गारा. स्पॉटेड दगड तर सगळे स्पॉटेड आहे, पण हे ओरिजिनल गाड्या सगळे.
ओरिजिनल गारा आहेत ना, हे काय ओरिजिनल गाराचे या.
कुठून आणलं होतं मटेरियल त्यांनी?
आता ते संबंधित ठेकेदारालाच माहिती आहे.
ठीक आहे.
पूर्ण बंद होता हा रस्ता, एक लेन पूर्ण बंद होती 2 महिन्यासाठी.
एक बाजूच लेन चालू होती. हा रस्ता 2 महिने म्हणजे हा पीस टाकला आणि ते गावाचं काम करायला गेले.
हा,
हा इथं 2 महिने कोणीच नाही, इथं 2 महिने पूर्ण बंद होता, तरी हा रस्ता आज झाला.
बोलत जाऊ, बोलत.
अधिकारी चुकीची माहिती देत आहेत का बा वाहनं गेल्यामुळे याच्यावर वाहनं गेले नाही, हे तो स्वतः ठेकेदार पण सांगेन आणि आम्ही ग्रामस्थ सांगून सगळे आम्ही इथं पाहिलं ना, अधिकारी नाही ना,
वाहन गेली अशी तर इकडं बी खराब झाला असं ना, इकडं कसं काय होईल?
नाही ते सांगतायत, ते चुकीची माहिती देत आहेत, ते ना माहिती चुकीची देत आहेत. याच्यावर 2 महिने कोणीच गेलेलं नाही.
सर, हा उदापूर शिंदेवाडी रोड आहे ना, तर हा पूर्वी रस्ता आहे ना असा सरळ होता. यांनी याच्यासाठी हा पूर्ण टर्न आणि इथं खड्डा करून ठेवलाय. इकडे समोर या आणि हे नळकांड कशासाठी उभं करलंय? लोकांना मारायला? हा पहा ना, आता हे नळकांड कशासाठी उभं केलं या ठेकेदाराला?
टर्नला असं कसं काय केलं? कोण आहे असं?
त्याला म्हणा इथं येऊन धडक आणि मर.
उलटा असा पॅच इथं हे केला पाहिजे, कटडे बांधले पाहिजेत.
हा अहो हा रस्ता आमचा पूर्वीचा असा होता, हा पूर्ण आलेला रस्ता असा होता, एवढा रस्ता इकडून यांनी सोडून दिला, इकडे खड्डा बनवला. काय गरज होती इथं खड्डा बनवायची? या खड्ड्याचं काय कारण? त्याला इथं बोललो त्याला ठेकेदाराला.
त्या लेवलने रोड होता.
रोड त्या बाजूला आमच्या लोकांच्या तरकारीच्या गाड्या बिड्या इथं भरायसाठी मोठ्या आलेल्या 10 टायर गाड्या उभ्या राहत होत्या.
ते काहीच माहित
आता इथे या खड्ड्यात उभ्या करायच्या गाड्या शेतकऱ्यांनी. हा
हे बघा, एक मिनिट, एक काय हे M40 का 30?
M30
M30
ही M30ची लायकी आहे का?
नाही अहो, हे M10 आहे, M10
हे बघा ना, हे हाताने निघतंय. हे 30 वर्ष कसं टिकणार? 3 महिने टिकायला तयार नाही. हे कसं आहे पाहिलं का? हे याचं मटेरियल आहे इकडे बघा.
M10 आहे.
अधिकाऱ्यांनो उघडा डोळे पहा नीट, हे आहे वास्तव.
पाय आता हे काय, हे हाताने जर कॉन्क्रीट भुगतंय तुमचं तर 30 वर्ष कसे काढायचे? 3 महिने म्हणजे 90 दिवस सुद्धा टिकलं नाही. हे काय?
हाताने निघतंय
निघल ते आता, निघल निघल, अजून अजून हळू झाली का पावडर झाली तयार ते.
हा हा यांना म्हणा हायवेला जाऊन आज हाताने एक कातळ उडून दाखवा बरं.
पुढं आहे सगळं तसंच
मटेरियल तुमचं हायवेचं आहे.
चला
इथं मरू द्या, इथं पुढं तर काहीच नाही राहिलं, रस्त्याचं राहिलाच नाही रस्ता.
अधिकाऱ्यांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, डोळे उघडा. इतकं बी तर काही लोक आंधळी नाहीयेत.
अहो काहीच राहिलं नाही.
संबंधित अधिकाऱ्यांना आहे ना,
माहिती इथं लावून ठेवा,
संबंधित
बरं का. आणि हा मार्ग आहे ना कोपरे मांडवे मुथाळणे अहिल्यानगर जिल्ह्याला जॉईंट होतोय, जिल्हा मार्ग आहे हा.
अधिकाऱ्यांवर ही कारवाई झाली पाहिजे. त्यांच्यामुळे जनतेचा प्रश्न राहिला.
त्या जिल्ह्यातून मजूर वाहतूक होती रोज सकाळी 40 ते 50 पिकअप येतात
50 गाडी खाली होती.
अकोल्याला जोडला गेलेला मार्ग आहे आपण.
माणसं घेऊन.
इथं काहीच नाही राहिलं. काय राहिलं याच्यात?
त्या दृष्टीने
संबंधित
हे बघा त्याच्या खाली काय राहिले
आता इथं त्याला तो म्हणतो अधिकारी, त्याला इथून भरपूर जागा आहे गाड्या वळवायला, भरपूर जागा होती, त्यांनी येऊन पाहावा, भरपूर
अधिकाऱ्यांना आपण आहे ना,
बायपास काढून द्यायला पाहिजे होतं.
भरपूर जागा होती. हे चुकीची माहिती देतात अधिकारी.
मग इथून वाहतूक झालीच नाही का? झाली,
अधिकाऱ्यांच्यासाठी, अधिकाऱ्यांच्या गोलमेलसाठी हे
हे पाहत आता हे.
इथे आहे ना त्यांचा प्लॅन, इथं मटेरियल पडलं, त्या मटेरियल वाहतुकीमुळे हे घाण झालेलं आहे.
कंत्राटदाराला
इथं काम करून इथूनच वाहिले त्यांनी
जाऊ ना आता. मटेरियल कसं यूज केलं इथे दिसतंय सगळं.
आणि त्याच्या आधी झालेला मार्ग आहे तो, त्याला काही झालं नाही. यांच्याच मार्गावरच 6 महिन्यात तुटला.
सगळं कॉन्क्रीट वर खाली सगळं मशीन मधून सांडलेलं
7-1.5 महिना झालाय वाहतूक चालू झालेली आहे याला.
अरे बघा, हे बघा, आता हा दर्जा आहे,
सांडलेलं.
हम्म
हा रोड आणि हा पण रोड,
हम्म लेवल नाही.
8 कोटीचा रोड, 1.5
हम्म
आहे पण अधिकारी बोलतायत ना,
किलोमीटर.
बघा इथं मागं बी तसंच कॉन्क्रीट पडलेलं आहे झाड.
अधिकाऱ्यांना भरपूर जागा होती. आता रस्ता काढून द्यायला इथून. इथं काय झालं?
काय आता हे काय वाटोळ झालं?
विषय काय होतो, संबंधित अधिकाऱ्यांना आपण वेळोवेळी आपण काय करतो, ठेकेदाराला बंद कर काम म्हणलं
हे बघा ना पूर्ण पीस अख्खा जाम झाली.
झाली.
का ठेकेदार ग्रामस्थांना सांगायचा का अमोल मसने आणि सरपंच काही कारणास्तव काम बंद होईल आहे, त्यामुळे
ही खडी बघा
कोण म्हणतंय?
ठेकेदार म्हणायचा. त्यांनी सर्व ग्रामस्थांना हे सांगून एक दिवस सर्व ग्रामस्थांनी मिटिंग घेतली आणि मला तिथं उभं केलं. त्यावेळेस मला उभं केल्यानंतर मग ग्रामस्थांना मी म्हणलो का काम निकृष्ट दर्जाचं चालू आहे, ते 3 महिने सुद्धा टिकणार नाही. त्यावेळेस मी ग्रामस्थांना सांगितलं होतं आज
ठेकेदार म्हणत होता का तुम्ही काहीतरी विचित्र मागणी तुमची म्हणून काम बंद होत.
हो, आणि म्हणून तुम्ही काम बंद करता असं त्यांनी ग्रामस्थांना बुलबुल केला.
त्याच्यावरती आम्ही ग्रामसभा घेतली.
मग
ग्रामसभेला तर त्यांना लेटर दिलं, ग्रामसभेला उपस्थित राहा म्हणून.
मग
मग ग्रामस्थांनी मला म्हणले असं करू नको तसं.
नाही आले ते.
म्हणलो माझा यात काही रोल नाही, मला फक्त काम हे दर्जेदार पाहिजे आणि शासनाचे 8 कोटी रुपये आलेले आहेत याला. 8 कोटी रुपये आपल्याला पाण्यात घालवायचे नाही आणि भविष्यात म्हणलं 10-15 वर्ष या रस्त्याला फार खडी सुद्धा येणार नाही,
नाही येणार ना, 30 वर्ष नाही येणार, 10-15 काय 30 वर्ष लाईफ आहे.
नाही येणारच नाही. हा, याला काहीच येणार नाही. आणि हे आत्ताच महिन्यात हे आता उखडले, अजून पाऊस नाही, इथं पाऊस भरपूर पडतोय.
अजून पाऊस आमच्या इथे एवढा पाऊस पडतोय.
पाऊस ज्या वेळेस पडेल त्यावेळेस इथं गुडघ्या वाढले खड्डे असणार आहे. आणि अधिकारी जरी म्हणतात का वरच्या वर,
तुम्ही आता ठीक आहे, मी काही प्रश्न विचारतो तुम्हाला टेक्निकली.
हो
जीएसबी असेल ना खाली
हो जेएसबी होतं, पण त्यांनी जेएसबी केलं नव्हतं, त्यांनी ते पीसीसी केलं डायरेक्ट,
केलं का?
खडीची पीसीसी
इस्टिमेट मध्ये काय
खडीची पीसीसी केलं, जेएसबी.
जीएसबी करायचं खोदून, जीएसबी केलंच नाही डायरेक्ट.
येस, हो, केलंच नाही,
मग काय पीसीसी किती इंच केलं?
पीसीसी केलं. हो, आता पीसीसी त्यांनी तरी 3-3.5 इंचाचं पीसीसी केलेलं होतं.
एस्टिमेट पीसीसीच होतं का?
नाही जेएसबी.
काही ठिकाणी जीएसबी पण नाही, पीसीसी पण नाही,
आणि
डायरेक्ट खाली याच्यावर
डायरेक्ट माल टाकलाय मुरमावर.
काही ठिकाणी पीसीसी बी नाही, डायरेक्ट माल टाकलेला आहे.
म्हणजे डायरेक्टच माल.
मुरमावर डायरेक्ट टाकलाय, डायरेक्ट मुरमावर आहे ना, डायरेक्ट गाड्या चालू होत्या.
हो हो हो.
त्यावेळेला आम्ही त्या जे काम करणारे लोक होते त्यांना म्हणलं हे, ते म्हणले तुम्हाला आमच्याकडे काही तक्रार करू नका, आम्हाला जे सांगितलं ते आम्ही करतोय. आता जे तुम्ही तिथं जे पाहिलं ना कॉर्नरला, त्या ठिकाणी डायरेक्ट मुरुम होता आणि मुरुमाच्या कडेने डायरेक्ट त्या डायरेक्ट प्लेटा लावल्या, प्लेटा लावल्या आणि तिथं डायरेक्ट माल टाकीत होते.
हा हा हा, मोरमावतलंय
त्यावेळेला आम्हाला फोन आले, म्हणले अरे ते मुरुमावरच हे करतात, ते खाली पाणी नाही मारलं, कागद
हे एवढं. ठीक आहे, म्हणजे तुमचं म्हणणं खाऊन टाकलं ते खालचं, जीएसबी खाऊन टाकलं यांनी.
खालचं सगळं खाल्लं,
मग हे एवढं असं उंचावटं काय केलाय?
उंचवटा करायचं कारण असं आहे का ह्या वड्याला भरपूर मोठ्या प्रमाणात पाणी येतं.
हा हा
ते पाणी गावात टाकायचं.
पाणी येतं तर इथं ऑलरेडी नैसर्गिक टेकूड होतं, त्यांनी हे नैसर्गिक टेकूड काढायला नव्हतं लागत. हे नैसर्गिक टेकूड काढल्यामुळं त्यांना इथं हे करावं लागले, कारण हे पाणी डायरेक्ट गावात गेलं असतं.
याला एस्टिमेट फुगवायची
अहो आता हे काढायचीच गरज नव्हती. आणि हे बघा आत्ता बसवले, लगेच फुटाफूट झालेली.
हे यांची लायकी, हे यांची क्वालिटी.
हा बघा, हे M30चं कॉन्क्रीट बघा,
ते तिकडं पोडा, इकडे रस्त्यावर नका पोडू, तिकडं पोडा.
कॉन्क्रीट आहे बरं का, 30 वर्ष टिकणार.
M30चं
30 वर्ष
अहो तो रस्ता बी असं तिकडे होता, लोटाने काढला बाबांनी.
आहे असंच आहे, सगळं असंच आहे. ज्या वेळेस बांगले साहेबांना वैयक्तिक मी फोन,
ते
याच्यात काय नक्की वापरलंय?
सिमेंटच नाही.
यात 25% राख वापरले असेल बहुतेक.
याच्यामध्ये वापरली खडीची डस्ट,
खडीची डस्ट.
सिमेंटच्या नावाने राग वापरली काय?
खडीची डस्ट.
हो 25%.
हा रस्ता
बीडची राग आणली होती का?
5 ते 6 वर्षापूर्वी झाला, याला का खड्डा नाही पडला, हा का खराब नाही झाला?
आता काय माहिती अधिकारी.
याच्यात काय खडा उडाला नाही.
याच्यावरून गाड्या गेल्या नाही का? अधिकारी म्हणतात याच्यावरून गाड्या गेल्या नाही का?
हा जुना रस्ता गेलाय.
तवा हा जुना रस्ता गेलाय 5 ते 6 वर्षापूर्वी.
हा जुना आहे, हा 5, 6, 7 वर्षापूर्वीचा रस्ता आहे.
हा या रस्त्याला का तडा गेला नाही, या रस्त्याला का खराब नाही झाला?
हा 9 वर्ष झाले त्या रस्त्याला, याला अजून कुठं काही नाही, 9 वर्ष झाले.
अधिकारी म्हणतात त्यावेळेस वाहतूक नव्हती का?
आणि याला
या रस्त्याला
या रस्त्याला
RMCच्या गाड्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे हा रस्ता खराब नाही.
बरं का साहेब,
या ओरिजिनल M30चं कॉन्क्रीट वापरलं गेल्यामुळं हा रस्ता आहे तसा राहिलाय.
या रस्त्याला सचिन बांगर म्हणून होते, संदीप बांगर, त्यांनी हा रस्ता पूर्ण केला.
याला बी M30 ओरिजिनल जर वापरला असतं तर रस्ता येऊनच राहिला असता.
या रस्त्याची क्वालिटीची दर्जा पहा.
नाही नाही, लय भारी असं नाही पण चांगलं आहे.
आज हे बघा, उत्कृष्ट जो जो चांगला जो चांगला
अहो, 7 वर्ष झाले साहेब, 7 वर्ष
लय भारी असं
ठेकेदार असेल ना,
याला याच्यावर
नाही पण चांगलं आहे.
चांगला आहे.
40 टनाची गाडी जाते, 40 टनाची खडीची गाडी भरली 10 टायर.
चांगल्या ठेकेदाराला चांगलं म्हणायचं. त्यावेळेला मळेकर रावसाहेब होते, त्या अधिकाऱ्याला चांगल्याला चांगलंच म्हणायचं.
ही आणि तो रस्ता पक्क्या जागे, ही वाड्याची जागा आहे बरं.
हा?
ग्रामस्थांनी सांगितलं ना तसं.
JUNNAR TIMESच्या वतीनं सर्व आपल्या जुन्नर तालुक्याचे लोकप्रतिनिधी शरददादा लोकप्रिय आमदार सोनवणे आहेत, यांनी हा व्हिडिओ खरं तर पाहावा आणि लोकांनी बी शरददादांना हा सेंड करावा, कारण की त्यांना खूप कामं असतात वगैरे, तालुक्याचा लोड आहे, विधिमंडळाचे अधिवेशनं वगैरे कामं असतात. हा जास्तीत जास्त हा व्हिडिओ शरददादांपर्यंत पोहोचवा, आपले पालकमंत्री अजितदादांपर्यंत पोहोचवा, वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण की माझी तरी वैयक्तिक ह्या खालच्या अधिकारी जे आहेत त्यांच्याकडून काही अपेक्षा नाही आहे. तर ते कसं बोलत होते ते सगळं पाहिलंय ते. तर अशा पद्धतीचं हे जे म्हणजे एकदम लज्जास्पद असं म्हणजे वेशीवर जे टांगणं आहे असं म्हणता येईल, अशा पद्धतीचं या निकृष्ट दर्जाचं काम आहे. आणि 8 कोटी रुपयाचा खर्च पाण्यामध्ये चाललेला आहे, अक्षरशः पाण्यामध्ये. असं बोगस दर्जाची जी का कोण ठेकेदार असेल त्याला पहिलं कायदे काळ्या यादीमध्ये टाकणं गरजेचं आहे. ते शासनाने या अधिकाऱ्यांवरती योग्य ती चौकशी करावी आणि यांच्यावर कारवाई करावी आणि या रस्ता परत नवीन कसा होईल या दृष्टीने प्रयत्न करून या ठिकाणी रस्ता करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली. आणि हे जे मसने सर आहेत हे अत्यंत म्हणजे टेक्निकली यांना माहिती आहे आणि यांनी एकदा आम्हाला माहिती आहे त्यावेळी इंजिनियर होते, ते इंजिनियर डायरेक्ट हात जोडत होते यांच्या पुढं. एक काम होतं, काम जरा फुगवलं होतं, स्क्वेअर फूट कमी, कॉलम कमी. मी यांना खूप चांगलं ओळखतो. तर हे जर बसले ना उपोषणाला अधिकाऱ्यांनो,
अख्खं गाव त्यांच्या मागे राहील, अख्खं गाव,
गाव तर आहेत, निलंबित नाही, गुन्हे दाखल होतील.
अख्खं गाव त्यांच्या पाठीमागे राहील.
हे असं कारण की मला यांचा अनुभव आहे आणि त्या पंचायत समिती इंजिनियरला विचारा हे काय आहे, कसं केलं होतं यांनी.
आम्ही सहभागी आहोत सगळे.
तर प्लीज कृपया विनंती आहे की वरिष्ठ अधिकारी तास लक्ष घालावं आणि अशा पद्धतीचा शासनाचा पैसा कसा वाया जातोय याचं उत्तम उदाहरण या ठिकाणी म्हणता येईल. JUNNAR TIMES, Udapur, Junnar.